सत्ता आहे.
सत्यन
दरबार खंडणी दुप्पट आम्ही केली.
जरा थांब.
हा,
दरबार खंडणीची दुप्पट केली, कुणाला विचारलं काय म्हणून केलं?
कारण
कुणाचा अधिकार घेतला?
सत्ता अधिकार तुम्ही माझ्या नावावर सोपवला, त्या अधिकाराला मी वाढवली. राजा, काय चुकलं?
ए दाजीबा, तुझे पराक्रम पाहिले, तुला सरसेनापतीचा अधिकार दिला आणि मी नसताना तीर्थयात्रेला गेलो असताना हे क्रूर कर्म करण्यासाठी तू सिद्ध झाला.
हा
एक लक्षात ठेव, संपत्ती खिशात राहते आणि दिलेलं पद हे मिरवत राहायचं असतंय.
काय
त्या पदाचा जर का तुला महत्व कळलं असतं असा नीच नराधमाप्रमाणे वागला नसता.
राणा, तोंड सांभाळून बोला.
काय ते?
मी केलं तर योग्य केलं. आजवर तुमच्या ठिकाणी प्रामाणिकपणे नोकरी केली.
हा?
नोकरीचा फळ वेतन काय दिला आहे तेवढा ठेवला. पण मला सांगा, तुम्ही महाराजा फेटा घालून मिरवतात कुणाच्या जोरावर?
काय ते? आमच्या पराक्रमाच्या जोरावरती का
चुकतात तुम्ही. फेटा मिरवतात त्या आमच्या जोरावर. आम्ही हे सारे कर्तव्य करतोय, झटतोय, रक्त आटवतोय आणि तुम्ही मानाने
रक्त हटवतोय, त्याचा मोबदला सुद्धा बालाजी राजा तुम्हाला देतोय.
कसला मोबदला?
होय?
जगाला दाखवण्यापुरती तो मोबदला दाखवतात तुम्ही.
ए
तुमचा कुठेतरी मोठेपणा वाढवावा म्हणून. राजे, मी केली दुप्पट करबार खंडणी वसूल.
थांब.
काय चुकलं माझं?
तीच दरबार खंडणी केलेली दुप्पट पुन्हा मागे करा म्हणतोय.
मुळीच करणार नाही. जे मी घडवलंय ते घडवत राहणार. आणि याच्या पुढं लक्षात ठेवा राजे, संधीचा फायदा घेता घेता पूर्णपणे घ्यावा.
थांब.
आता मी ठरवलंय तुमच्या बेतावर बसावं आणि पूर्णपणे लाभ उठवावा.
काय ते? ए!
हा,
स्वतःला जर का वाघ समजत असतील, अरे तुझ्यासारख्या वाघाच्या जबड्यात घालतो मी हात, मोजेन त्याच्या सर्व दात. ही आहे माझी जात, एवढाच लक्षात ठेव.
पण लक्षात ठेव, वाघासमोर शेळीला कधी नृत्य करायचा नसतो.
हा.
एक वेळ बळी दिला जाईल, लक्षात ठेव.
ए, त्याची चिंता तू मुळीच कर नको, कारण जंगलाचा राजा वाघ जरी असला तरी याच्यासारखे कोल्हे आल्यानंतर तो वाघ सुद्धा पळून जातो.
पण लक्षात ठेव, तुमच्यासारख्या राजकर्त्याला एवढी सवय असते, एखादा वेली वेल दाखवावी आणि सर्पाची भीती दाखवावी, अशी तुमची गलती आहे.
हा. ए, तो सर्प सुद्धा योग्य वेळी दंश करणार.
हा,
जर का सर्पाच्या वाट्याला तू जर का गेला नसशील त्यावेळी तुला दंश करणार नाही.
पण लक्षात ठेव,
कोण विषारी सर्प?
सर्प हा.
ए सुमा, याच्या नादी तू लागला, खरा सूत्रधार तू आहे.
होय होय, मी नाही. राज करते सरसेनापती हे हात सारा सैन्यांच्या बाजूने आहे. तुम्ही फक्त राज नाव पुरते राज करताय, लक्षात ठेवा.
हे मी जरी नावाला असलो तरी नाव माझा विश्वास आहे, माझं लक्षात ठेव.
हो. कोणामुळे? आमच्यामुळं. विनाशकार्यांच्या समीपणे आमच्या हातून ही तुम्ही यावेळी कृती नाही करतात निष्पक्ष दोन नाही करू शकता. अरे मार आवाज
काय
वसुली आम्ही करावी, मोठेपणा तुम्ही मिळवा.
अहा या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करा. आहा चंचला वारा या जलाधारा भिजली काळी माती. चंचला वारा या जलाधारा भिजली काळी माती. हिरवे हिरवे प्राण जशी रुजनी आली पाती. फुले लाजळी बकुळ फुलाने, फुले लाजळी बकुळ फुलाने हळवे ओठ स्मरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम. आ.
तुझा प्रथम सेवक, तुझा सेवक.
आहा.
राधे, शस्त्र माघारी घ्या.
हा का म्हणे
हे आम्हाला घडवावं लागलं, कारणच तसं झालं.
का?
आजवर काय झालंय माहित आहे? लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून म्हणून साऱ्यांना तुम्ही देतच आलात.
हम्म
आम्हाला काय नाही.
लाडक्या भावाजींचा आणि भावाचा कधी तुम्ही विचार केलात हो?
कारण कपटी तुम्ही, कपटी तुम्ही, कपटी तुम्ही.
ए!
काय म्हणालात?
राधे!
आता तर तुला सोडणार नाही. ज्या राजकर्त्याचा हस्त पकडला त्याचा शासन, ऐका शासन.
याच्या नादी लागतो.
याच्या नादी लागला बोलला तू, वाघ तू, ऐका शासन.
हा बोला ना, वाघ वाघ वाघ.
अंधार कोठडी, अंधार कोठडी तुम्हाला.
अरे बापरे.
एवढंच नव्हे, फक्त एक वेळचं भोजन, एक वेळचं भोजन आणि जी दरबार खंडणी दुप्पट केला, जर का ती वसूल झाली नसेल तर तुमच्या वसूल करणार.
एक वेळेस आणि हा. हा. राधे, लक्षात ठेवा, काल कुठल्या कोठारीत तुम्ही आम्हा दोघांना ठेवला. जिद्दीनं पेटलेला हा दाजीबा, जिद्दीला पेटलेला दाजीबा काय कोठडीत किती दिवस राहणार सांगता येणार नाही. ज्यावेळी बाहेर येईल त्यावेळी निश्चितच हा काळ सर्प दोष केल्याशिवाय राहणार नाही.
पण एक लक्षात ठेव, दंश करण्यापूर्वी तुझी फणा डाका लागी ठाकल्याशिवाय मी राहणार नाही.
काय हीच फळा कोणत्या तऱ्हेने घेत नाही मला माहित आहे. चला.
वारे दाजीबा, शेवटी प्रतिज्ञा करून आज तू गेलाय, पण घडलेला वृत्तांत पत्नीला सांगण्यासाठी तिच्या महालाचा हे येतोय.